अनोळखी नराधमाने 18 वर्षाच्या मुलीला बेदम मारहाण करून केला अत्याचार. अनोळखी नराधमाचा शोध लावण्याचे पोलिसांसमोर आव्हान. शहरात वाढल्या मुली व महिलांवर अत्याचार. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरातील गेल्या काही महिन्यांपासून मुली व महिलांवर अत्याचार वाढले आहेत. दररोज वणी पोलीस स्टेशनला मुली व महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या अनेक तक्रारी दाखल होतात. पुन्हा एका मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. अनोळखी इसमाने एका 18 वर्षीय मुलीला बेदम मारहाण करून तिच्यावर अतिप्रसंग व अनैसर्गिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना 1 मेला दुपारी 12 ते 2 वाजता दरम्यान गांधीनगर परिसरातील गॅस गोडाऊन मागे तळ्याजवळ घडली. मुलीने घडलेला प्रकार आई वडिलांना सांगितल्यानंतर आई वडिलांनी मुलीला सोबत घेऊन सरळ पोलीस स्टेशन गाठले. मुलीच्या एकटेपणाचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग करणाऱ्या नराधमाविरुद्ध मुलीने स्वतः पोलीस स्टेशनला तक्रार नोंदविल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तपास वणी पोलीस स्टेशन करीत आहात.